लिहा, पावसाळा संपल्यानंतर भूजलातलं पाणी मुळ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, पावसाळा संपल्यानंतर भूजलातील पाणी मुळ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केशाकर्षण शक्ती करते, कॅपिलरी फोर्स करते, कॅपिलरी फोर्स करते, केशाकर्षण शक्ती खेचण्याचं काम करते. कुठून? खालून वर. तुम्ही एका बॉटलमध्ये तेल टाका आणि कापसाच्या वातीचं एक टोक त्या तेलामध्ये बुडवा आणि दुसरं टोक धरून ठेवा, काय होते? आपोआप तेल चढते. हे कोण काम करते? केशाकर्षण शक्ती करते. आलं का लक्षात? म्हणजे हे भूजलात पाणी जमा झालेलं वर आणून मुळ्यांना पोहोचवण्याचं काम कोण करतं? केशाकर्षण शक्ती करतं. लिहा, परंतु तथापि तथापि हे पाणी एकटं येत नाही, तथापि हे पाणी एकटं येत नाही, केशाकर्षण शक्तीच्या माध्यमातून, लिहा, केशाकर्षण शक्तीच्या माध्यमातून, इधर आइए आप, इधर आइए. खोल जमिनीतले भूजलातलं पाणी वर येताना, खोल जमिनीतील भूजलातील पाणी वर येताना खोल जमिनीतील क्षार त्यात विरघळतात, खोल जमिनीतील क्षार त्यात खनिज क्षार विरघळतात, ॲक्च्युली डिझॉल्व्ड, आणि पाण्यासोबत वर येतात मुळ्यापर्यंत, पाण्यासोबत मुळ्यापर्यंत वर येतात आणि मुळ्यांना मुळ्यांना पाणी उपलब्ध करतात आणि खनिज क्षार सुद्धा उपलब्ध करतात. Both are given available. लक्षात आलं? आता मानव कुठे आहे याच्यात? इसमें मानव कहाँ है बताइए? कहीं भी नहीं है, कहीं भी नहीं. The God has not given role to human being in the growth and development of plant growth. Number तीन, नंबर तीन, देशी गांडुळांनी टाकलेल्या विष्ठेमध्ये अनेक पटीने अन्नद्रव्य असतात. देशी गांडुळांनी वर आणून टाकलेल्या विष्ठेमध्ये अनेक पटींनी अन्नद्रव्य असतात.
कारण गांडूळ जे माती खातात, माती खातात, खोल जमिनीवर जाताना वर येताना माती खातात, काडी कचरा खातात, रोग निर्माण करणारे जीवाणू खातात, त्यांना मारतात. जमिनीमध्ये असणारे रोग निर्माण करणारे जीवाणू खातात, त्यांना मारतात. Pathogenic bacteria are killed in the intestine of the local earthworms. कमजोर उपयुक्त जीवाणूंना घेतात आणि त्यांना बलवान करतात. कमजोर उपयुक्त जीवाणूंना गिळतात आणि त्यांना बलवान बनवतात. या सगळ्या खाल्लेल्या पदार्थाचं आतडीमध्ये चर्वण होतं. It is grinded in the intestine of the local earthworm. या याचं चर्वण होतं, ग्राइंडिंग होतं. आणि शेवटी विष्ठा जमिनीवर मुळ्याजवळ आणून टाकतात. शेवटी गांडूळ आपली विष्ठा कुठे टाकतात? मुळ्याजवळ जमिनीवर आणून टाकतात. त्या गांडूळ विष्ठेमध्ये, देशी गांडुळाची विष्ठा, तो खतरनाक आतंकवादी सिनोफिटेडा नाही, देशी गांडूळ मातीपेक्षा सात पटीनं जास्त नायट्रोजन असतं. Seven times more nitrogen than the soil. देशी गांडुळाच्या विष्ठेमध्ये मातीपेक्षा किती? सात पटीनं जास्त नायट्रोजन, नऊ पटीनं जास्त फॉस्फेट स्फुरद, nine times more phosphate than the soil, real soil. अकरा पटीनं जास्त पोटॅश असतो. Eleven times more potash than the soil. सहा पट जास्त कॅल्शियम, आठ पट जास्त मॅग्नेशियम, दहा पट जास्त गंधक. These are the secondary nutrients, calcium, magnesium, गंधक, they are multiple quantity. आणि बाकी सगळे सूक्ष्मद्रव्य, या बाकी सगळे सूक्ष्मद्रव्य अनेक पटीने असतात, अनेक पटीने, मल्टिपल क्वांटिटी.
आणि हे सगळे पिकांना उपलब्ध होतात. हे सगळे पिकांना उपलब्ध होतात. आता मला सांगा, या यामध्ये मानव कुठे आहे? आहे का? नाही. लिहा अंतिम वाक्य जेवणाच्या आधीचं. जेवण आहे का? आहे आहे म्हणते बा, कसं काय काय कळत नाही. लिहा लिहा एका वाक्यात. मानव निर्मितीच्या कोट्यावधी वर्षाआधी, मानव निर्मितीच्या कोट्यावधी वर्षाआधी ईश्वराने वनस्पती सृष्टी पाठवलेली आहे. ईश्वराने वनस्पती सृष्टी पाठवलेली आहे. आणि मानव नसल्यामुळे, मानव नसल्यामुळे, मानव नाही आहे तिथं, मानव नसल्यामुळे झाडांना जगवण्याचा ठेका या व्यवस्थेला दिलेला आहे. गांडुळांना, जीवाणूंना, सगळ्यांना. मानवाला नाही का, मानव तिथं नव्हताच. म्हणून मानवाची कोणतीही भूमिका नाही. आणि म्हणून कोणतंही खत पिकाचं भोजन नाही. रासायनिक असो का सेंद्रिय, कोणतेही खत पिकाचं भोजन नाही. कोणतेही खत पिकाचं भोजन नाही म्हणून टाकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण पण लिहा, पण छानपैकी पिठलं आणि पोळी मात्र भाषण आपलं आहे. आणि छानपैकी पिठलं भात आणि पोळीचा आस्वाद आपण माफ करा.